Devrai हा जंगलाचा समृद्ध असा भाग आहे किंवा एक वेगळे जंगल आहे. देवराई नावाचा अर्थ देवाच्या नावाने राखले जाणारे जंगल. हे जंगल शेकडो वर्षापासून राखले जाते. देवराई हा वृक्ष संवर्धनाचा एक पारंपरिक चांगला मार्ग आहे. हा प्रकल्प महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राबाहेर देखील राबवला जातो. तर मानवनिर्मित देवराई साकारणारे रघुनाथ ढोले यांच्याकडनं या प्रकल्पाविषयी अधिक माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
Devrai म्हणजे एक निसर्ग संवर्धनाची परंपरा आहे. देवराई हे पूर्वी प्रत्येक गावामध्ये होत्या. त्या गावामध्ये एक जंगलाचा एक तुकडा होता आणि तिथे एक शेंदूर लावलेला देव होता आणि तिथे देव समजून तिथलं कोणी झाड तोडत नव्हतं, कारण झाड जर तोडलं तर त्याच्यावर संकट येईल, गावावर संकट येईल, त्या कुटुंबाच्या भीतीपोटी कोणीच तोडले नाही. अशा देवराया जंगलाचे तुकडे शेकडो वर्षापासून तसेच आहेत. कारण आता पण जे जेवढे काय वृक्ष तोड झालेली, पंच्याण्णव टक्के जंगल जे आपल्या देशात होतं दहा टक्के राहिलं, म्हणजे अशा देवरातली झाडं तुटली गेली, फक्त ते ते देव आता ते देवाच्यामुळे ते टिकून आहे. मग त्या देवरांचा अभ्यास करून त्यातल्या वनस्पती ओळखून त्याची रोपं बिया तयार करून हा एक एकरमध्ये एकशे एकवीस प्रकारच्या पाचशे पंधरा वनस्पतीचा प्लांटेशन प्लान तयार केलेला आहे. ज्या कोणाला गावाला जर देवराई करायची असेल किंवा खाजगी करायचं असेल, शाळा, कॉलेज, फॅक्टरी कुठे पण करा, मिलिटरी, आतापर्यंत जे दोनशे ऐंशी देवराई अनेक ठिकाणी झालेले आहेत महाराष्ट्र महाराष्ट्राबाहेर, तर इतक्या सगळ्या वनस्पती लावल्या तर त्याचं संवर्धन होतं. त्याचा फायदा काय, जशी पुस्तकं लायब्ररी तशी झाडांची लायब्ररी, म्हणजे एक एकरमध्ये तुम्ही झाडं वाचू शकता. नंबर दोन, सीड बँक, आम्हाला लक्षावधी बी मिळणार. नंबर तीन, जर त्या गावामध्ये बी मिळालं तर तिथे तुम्ही nursery करू शकता आणि तीच रोपं तयार करून त्या गावामध्ये वापरू वापरू शकता. त्या देवरामुळे शेतीचं उत्पन्न तीस टक्क्याने वाढतं, कारण मधमाशा फुलपाखाचं संवर्धन होतं आणि या देवरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी फार असते, कारण अशा देवरामध्ये ऋषीमुनींनी शेकडो वर्षभरी तपश्चर्या करून शंभर सव्वाशे वर्ष जगत होते. आता तिथली शुद्ध हवा घेत होते, शुद्ध पाणी पित होते आणि शुद्ध फळं खात होते, कारण अशा देवरामध्ये नद्या सुद्धा उगम पावलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या देवरा आता विस्मरणात चाललेल्या आहेत. आता लोकांना देवरामध्ये काय माहीत नाही, जो आतापर्यंत आमचा अनुभव आहे. मग इथं आलं तर लोकांना ती देवराची माहिती मिळते, की रोपं सगळी विनामूल्य मिळतात आणि ही झाडं फक्त त्यांनी त्यांची नेऊन नेऊन लावून जगावं एवढी ते कंडिशन असते. ही देवराचं कुळा करायचं असेल तर एक एकर जमीन लागते, चारशे खड्डे खांदायचे, पाणी सोय करायची, जागेला कंपाऊंड करायचं, या तीन गोष्टी जर केल्या की रोपं सगळी विनामूल्य मिळतात. माणसाच्या जवळजवळ चारशे पिढ्या झाल्या, झाडं त्यांनीच तोडलेली आहे. त्यांना जर मोक्ष द्यायचा असेल तर एक देवराई करणे आता गरजेचं आहे. ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज फार पुढचे शब्द आहेत. बेसिकली आपला जो वारसा आहे देवरायचा तो जरी जतन केला तर ते ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज हे सगळे खिशात राहतील आपल्या. त्यामुळे कारण आतापर्यंत दोनशे ऐंशी देवरा झालेल्या आहेत. त्यामुळे ते शाळा, कॉलेज, फॅक्टरी, कॅन्टोन्मेंट, महानगरपालिका, नगरपालिका, खाजगी लोकांनी केल्यात, स्मशानभूमी शहरात केल्यात, मंदिरात केल्यात, अनेक ठिकाणी केलेल्या आहेत. कारण लोकांना कळून चुकलेले आहे, जर आपल्याला चारशे पिढ्यांना जर मोक्ष द्यायचा असेल तर त्यांच्यासाठी देवरा करणं फार गरजेचं आहे. तसं म्हटलं तर एका झाडाची किंमत एक कोटी सहा लाख असते.
एक झाड जर पन्नास वर्ष जगलं तर सतरा लाखाचं ऑक्सिजन देतात, चौतीस लाख रुपयाचं माती वाहून जायचं थांबतात, चौतीस लाख हवेचं प्रदूषण कमी करतात. म्हणजे आम्ही म्हणतो आमची एक देवराई चारशे झाडाची देवराई चारशे कोटीची संपत्ती आणि शाश्वत संपत्ती, जोपर्यंत पृथ्वी तोपर्यंत झाडं शिल्लक राहणार. आणि आता चारशे कोटीचं बिल्डिंग जरी बांधली तर शंभर वर्षांनी तोडा लागणार आहे आणि आज जो बांधायला खर्च शंभर वर्षांनी तोडा लागणार आहे आणि पुन्हा ते कॉन्क्रीट टाकण्याचा प्रश्न पडणार आहे. आणि आमची जी देवराई जोपर्यंत पृथ्वी तोपर्यंत राहणार आहे. तर मागं काय ठेवायचं, तर एक देवराई ठेवायची आणि त्याला फक्त घामच गाळायचा, त्याला स्वतःची जमीन लागत नाही कोणाच्या जमिनीत, कारण का झाडाला कोणाला देश नाही, जात नाही, धर्म नाही, तू नाही, मी नाही, ऊच नाही, त्याला काही नाही, त्याला फक्त वाढायचं आणि द्यायचंच कळतं फक्त. असा साधा सोपा प्रकल्प आहे. आणि पलीकडे एक ट्री लायब्ररी म्हणून सुद्धा आम्ही सुरू केलेला आहे. प्रत्येक शाळेमध्ये शंभर प्रकारच्या कुंड्या आणि त्याची माहिती ए फोर साईजमध्ये, त्याचं बॉटनिंग नाव काय, त्याचं फॅमिली काय, त्याचं फूल कसं आहे, पान कसं आहे, खोड कसं, म्हणजे मुलांना शाळेमध्ये शंभर झाड ओळखायला येतील. म्हणजे लहानपणीच त्यांच्या मनामध्ये झाड उगवेल, म्हणजे भविष्यामध्ये त्याचं संवर्धन करते. त्याची सुरुवात जवळजवळ वीस वर्षापूर्वी झालेली आहे, यवतला मी लावलेली आहे. आणि असं लक्षात आलं की चारशे पिढी झाडं तोडली. आपण म्हणतो ना बा झाडं कोणी तोडली कोणी तोडली, आपल्या चारशे पिढीने झाडं तोडली का? तर पूर्वी असं तुम्हाला माहिती का फ्युएल नव्हतं किंवा कार नव्हत्या, पूर्वी घर बांधायची लाकूड तोड, बैलगाड्या लाकूड तोड, म्हणजे आपल्या पूर्वजांनी त्यावेळी गरज म्हणून तोडलेली. आता आपली जबाबदारी प्रत्येकाची ही जेवढी तोडली तेवढी परत लावायची. आता आम्हाला सांगणार कोण पण, मी म्हणतो माझ्या खापर पंजोबांनी जे झाड तोडलं ते मला लावतात, थोडी म्हणतात मलाच माहित नाही, मग आम्हाला देवराई सांगतात. आता देवरामध्ये शेकडो शेकडो झाड लावलं नाही आणि कुणी तोडलं ना, अशा जागा आहेत त्या, मग त्याचा अभ्यास कोणी केलेला आहे.
निश्चितपणे आपण देवराईच्या माध्यमातून एक वृक्ष संवर्धनाची चांगली परंपरा आपण जोपासू शकतो. पुण्याहून मी प्राची केदारी, news eighteen Marathi.